नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. सुसंस्कृत पुण्यात नेमकं चाललंय काय, असा प्रश्न सध्या खरंच ऐरणीवर आलाय. पुण्यात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. एवढंच नाही तर गोळीबारानंतर वनराज आंदेकरांवर कोयत्यानं सपासप वारही केले. हल्लेखोरांनी आंदेकरांवर तब्बल 5 गोळ्या झाडल्या आणि तिथून फरार झाले. दरम्यान वनराज आंदेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी होती, मात्र घरगुती वादातून नातेवाईकांना हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. या घटनेमध्ये 5 राऊंड फायर झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. या गोळीबारात वनराज गंभीर जखमी झाले. त्यानंतर हल्लेखोर तिथून फरार झाले. हल्ला झाल्यानंतर घटनास्थळी समर्थ पोलिसांसह गुन्हे शाखा दाखल झाली आणि त्यांनी तपास सुरू केलाय. या प्रकरणी पोलीस प्रत्यक्ष धागेदोरे कसून तपासत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.